शिरोली विकास सेवा संस्थेची सभा खेळीमेळीत. पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील शिरोली विकास संस्थेची त्र्याण्णववी सर्वसाधारण सभा रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी कैलासवासी बाळासाहेब ठाकरे सभागृह बिरदेव मंदिर येथे पार पडली. अहवाल वाचन सचिव नंदकुमार पाटील यांनी केलं. सभासदांनी चांगल्या पद्धतीनं प्रश्न विचारले. संचालक मंडळानं सुद्धा समाधानकारक उत्तरे दिली.
सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन धनाजी पाटील हे होते. ही सभा खेळीमेळीत पार पडली. पेठवडगाव बाजार समितीचे सभापती सुरेशराव पाटील, छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिलीपराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बाजीराव पाटील, राजेश पाटील, नारायण मोरे, मनोहर लंबे, उदय पाटील, अण्णा पाटील, मारुती वंडकर, अण्णासो सावंत आदींनी अहवालबाबत चर्चेत भाग घेतला. या सभेस S R Patil, K G Khaware, Tatyaso Patil, Narayan More, Satish Patil, Raoso Sodge, Rajaram Patil, Bapu Pujari, Uttam Patil, Rambhau Budkar, Bhimrao Jadhav, Niwas Patil, B S Patil, Baban Padmai, Rasiklal Maniyar, Pralhad Khot, Sadashiv Sankpal, Mahadev Khaware, Baburao Khaware, Nishikant Padmai, Rajaram Karpe, Yunus Mulla, Amar Korvi, Hambirrao Karpe यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सभासद, विविध संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत चेअरमन धनाजी पाटील तर प्रास्ताविक व सूत्रसंचालन संचालक संजय पाटील यांनी केलं. आभार संचालक बाबासाहेब कांबळे यांनी मानलं. या सभेला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.